नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, आज मी तुमच्यासाठी 500 रुपयाच्या आतले, ते पण स्वस्तात मस्त मेकअप प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमची makeup kit कशी असायला पाहिजे, ते पण स्वस्तात मस्त आणि 500 रुपयाच्या व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे.
आतमध्ये
त्यापूर्वी जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा छान.
छान
तर आज मी तुमच्यासाठी एवढे सारे प्रोडक्ट जे आहेत ते 500 रुपयांच्या आतले किंवा 500 रुपये, 550 असे काहीसे आहेत जे तुम्हाला परवडतील असे, पॉकेट फ्रेंडली असतील असे, ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. तर बघा, मेकअप प्रोडक्ट हे स्वस्त मस्त ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहे, पण ते प्रोडक्ट किती चांगलं आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, ते उत्तम आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं फार जास्त गरजेचं आहे. तुम्ही एखादा प्रोडक्ट स्वस्तातलं घेताय आणि त्याचा काही रिझल्टच तुम्हाला दिसत नाही आहे, तर असं प्रोडक्ट घेणं हे चुकीचं आहे. किंवा मग त्या प्रोडक्टचा जर आपल्या स्किनवरती जर काही साईड इफेक्ट होत असेल तर असं प्रोडक्ट घेणंसुद्धा चुकीचं आहे. आणि घेतो स्वस्तातले मस्त प्रोडक्ट घेतो, वापरतो, पण त्याचे काही साईड इफेक्टसुद्धा आपल्याला दिसतात, तर असं काही करायचं नाही आहे.
आपण
तर मी तुमच्यासाठी छान छान प्रोडक्ट आहेत ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे, ते पण 500 रुपयाच्या आतमध्ये, पण ते यूजफुल असणार आहे, त्याचा काहीही साईड इफेक्ट नसणार आहे. ते मी स्वतः वापरलेले आहेत असेच प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते ब्रँडचे असलेले प्रोडक्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहेच, पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की जर तुम्ही स्किन केअर व्यवस्थित करत नसाल तर तुम्ही कितीही भारीतलं जरी प्रोडक्ट घेतलं तरीही त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जर तुम्ही स्किन केअर व्यवस्थित करत असाल तर तुम्हाला एकदम छान बेस मिळेल, छान फ्लॉलेस मेकअप मिळेल, छान फोटो तुम्हाला काढता येतील, व्हिडिओ काढता येतील, जर तुमचा स्किन केअर व्यवस्थित असेल तर. तर बघा, मेकअपची सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे ती म्हणजे प्रायमर आहे. तर प्रायमर हे तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागवू शकता, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या प्रकारच्या लिंक्स देईलच. पण मला सगळ्यात जास्त आवडणारे जे प्रायमर आहेत आणि जे चांगल्या क्वालिटीचे आहेत, चांगले आहेत, तुम्हाला परवडतील असे आहेत, ते म्हणजे हे आहे NY बेचं हे प्रायमर.
हे सिलिकॉन बेस आहे, एकदम स्मूथ टेक्स्चर हे प्रायमर देतं. आणि नेक्स्ट जे आहे ते म्हणजे इनसाईटचं हे प्रायमर आहे 3 in 1. तर तुम्ही हे सुद्धा यूज करू शकता. तुमच्या मेकअप पाऊचमध्ये ह्या दोन्हीपैकी कुठलंही प्रायमर असणं फार जास्त गरजेचं. आता फाउंडेशन माझ्याकडे आहेत फिटमीचं, माझ्याकडे भरपूर फाउंडेशनचे प्रकार आहेत, ते पण चांगल्या क्वालिटीचे उत्तम प्रोडक्ट आहेत.
गरजेचं आहे.
तर आता मी तुम्हाला हेच सजेस्ट करेल, फिटमीचं सुंदर फाउंडेशन आहे. जेव्हा तुम्ही लावता, जेव्हा तुम्ही ब्लेंड करता तेव्हा एकदम मॅट फिनिश लुक आपल्याला देतं आणि छान स्मूथ स्किन आपल्याला दिसते ह्या फाउंडेशननी. तर हे फाउंडेशन कधीही ऑनलाईन घ्यायचं नाही. हे फाउंडेशन नेहमी आपण जवळच्या स्टोअरमध्ये गेल्यानंतर, शॉपमध्ये गेल्यानंतर तिथूनच हे फाउंडेशन, आपलं जे स्किन टोन आहे त्याला मॅच होणारच फाउंडेशन असं घ्यायचं.
आपण घ्यायचं.
नाही तर फाउंडेशन जास्त लाईट असेल आणि आपले स्किन डार्क असेल तर ते मॅच होणार नाही, व्हाईट दिसेल, काळा पडेल, ग्रे पडेल, सगळे प्रॉब्लेम्स तुम्हाला येतील. त्याच्यामुळे शॉपमध्ये जाऊनच फाउंडेशन घ्यायचं आणि तिथं त्यांच्याकडे टेस्टर असतात, तर टेस्टर घ्यायचा आणि छान गालावरती लावायचा आणि त्याला छान ब्लेंड करायचं. जर ते आपल्या स्किनला मॅच झालं तेच फाउंडेशन तुम्ही घ्यायचं, दुसरे फाउंडेशन घ्यायचे नाहीत. फाउंडेशन कसं ओळखायचं आपल्या स्किन टोनवरती हे तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे.
तर
त्याच्यानंतर हे ग्लास बॉटलमध्ये सुद्धा येतं, हे काहीतरी 500 रुपयांचं काहीतरी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हे पाऊचमध्ये सुद्धा फाउंडेशन येतात, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. हे अगदी 200-250 रुपयाचं फाउंडेशन आहे, पण बेस्ट फाउंडेशन आहे. कुठलंही आलतू फालतू फाउंडेशन मी तुम्हाला सजेस्ट करणार नाही. ते हे एक आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला हे घ्यायचंच नसेल, हे घ्यायचेच नसतील तर फिटमीचं हे अशा प्रकारचं पाऊचमध्ये सुद्धा फाउंडेशन येतं. अगदी 60 रुपयाला सुद्धा ह्याच्यामध्ये जास्त स्किन टोन नाही येत, त्याच्यामुळं ते जर बघूनच घ्या. तुम्हाला हे जर घ्यायचं असेल तर तुम्ही फाउंडेशन घ्या, ते तुम्हाला नॅचरल दिसेल तुम्ही फाउंडेशन लावल्यानंतर. नेक्स्ट आहे ते म्हणजे एक मी पॅलेट सांगणार आहे. फाउंडेशन नाही म्हणू शकत आपण, कन्सिलर पॅलेट आहे, त्याच्याने तुम्ही पूर्ण बेससुद्धा करू शकता. ते म्हणजे हे पर्पलचं कन्सिलर पॅलेट.
त्याच्यामध्ये सगळे शेड तुम्हाला अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये सगळे शेड तुम्हाला अवेलेबल आहे. तुम्हाला कलर करेक्टरसुद्धा इथेच मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला कंटोरिंगसुद्धा मिळेल. त्याच्यानंतर तुम्हाला कन्सिलरसुद्धा मिळेल, हायलायटरसुद्धा मिळेल. त्याचबरोबर तुम्ही फाउंडेशन म्हणून याचा बेस करू शकता. तर हे सगळं छान पॅलेट आहे, हे सुद्धा तुम्ही यूज करू शकता. एकाच पॅलेटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील, तुम्हाला वेगवेगळे पॅलेट घेण्याची गरज नाही, प्रोडक्टमध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करण्याची गरज नाही. हे एकच पॅलेट घेतलं तरीसुद्धा ते पुरेसं आहे, तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला मेकअप सेट करायचा आहे, तर मेकअप सेट करण्यासाठी ना 2-3 प्रोडक्ट येतात. ते म्हणजे एकतर कॉम्पॅक्ट पावडर असेल किंवा मग अशी लूज पावडर असते, बनाना पावडर असते. तर मी सजेस्ट करेल की तुम्ही अशा प्रकारची पावडर घेतली तरी तुमचा मेकअप अगदी छान सेट होईल आणि छान कमी बजेटमध्ये पण चांगला बेस सेट होतो ह्या पावडरमुळे. त्याच्यामुळे बिनधास्त तुम्ही ही पावडर घेतली तरीही चालेल. किंवा तुमची सुद्धा खूप छान कॉम्पॅक्ट पावडर आहे, ती माझी संपली आहे, तुम्हाला दाखवायला इथे नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे दोन सजेस्ट करेल.
फिटकडे
एकतर लॅक्मेची ही रोज पावडर आणि दुसरं म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर, ते म्हणजे त्याच्यानंतर आहे हे कन्सिलर, हे आहे स्विस ब्युटीचे.
त्याच्या फिट
स्विस ब्युटीचे प्रोडक्ट खरंच खूप सुंदर आहेत, खूप छान आहेत, इझिली ब्लेंड होतात, कमी प्राईजमध्ये तुम्हाला हे मिळून जातील. तर तुम्हाला जर फाउंडेशन लावायचं नसेल किंवा तुम्हाला हेवी बेस नको असेल तर तुम्ही फक्त आणि फक्त कन्सिलरनी पूर्ण बेस तयार करू शकता. तुम्हाला फाउंडेशन घ्यायची सुद्धा काहीच गरज नाही. फक्त हे कन्सिलर तुम्ही तुमच्या शेडचं निवडायचं आहे, ते सुद्धा कन्सिलरसुद्धा कसं निवडायचं, शॉपमध्ये जायचं आहे आणि आपल्या कलर्सला मॅचिंग हे कन्सिलर निवडायचं आहे. तुम्ही त्याच्याने सुद्धा पूर्ण बेस, आता सगळा पूर्ण आपला सेट झालेला आहे बेस, तर आपल्याला ब्लश लावायचा आहे.
तर
तर ब्लशसाठी मी एक सजेस्ट करेन, ते म्हणजे माझा फेवरेट म्हणजे शुगरचं हे ब्लश. आता शुगरमध्ये ना एक मोठी पॅलेट पण येते, म्हणजे 3 शेड असतात, त्यात हायलायटर असतं, कंटोरिंग आणि ब्लश. काहीतरी 500 550 600 रुपयांचं ते पॅलेट आहे, ते माझ्याकडे नाही आहे. मी तुम्हाला हे सजेस्ट करेन, एक 200 ते 250 रुपयापर्यंत तुम्हाला हे ब्लश मिळून जाईल. हे सुद्धा खूप छान आहे ब्लश. तुम्हाला सिंगल जर घ्यायचं असेल तर, तुम्हाला जास्त प्रोडक्ट नको असतील तर तुम्ही हे घेऊन तुमची एक छान व्हॅनिटी तुम्ही तयार करू शकता.
आणि
त्याच्यानंतर आहे मस्कारा.
मस्करा
मध्ये माझं सगळ्यात फेवरेट आहे तो म्हणजे हा मेबलिनचा मस्कारा. हा फक्त आणि फक्त 300 रुपयांचा आहे. त्याच्यामध्ये ब्लू हेवनचा सुद्धा छान आहे, पण जर तुम्ही हा घेतला तर तुम्हाला दुसरं फेक लॅश लावण्याची गरज नाही, तो व्हॉल्यूम येतो, तर तुम्ही हे घेऊ शकता.
ह्यानी
आणि मी म्हणेल की तुम्ही प्रोडक्ट असे घ्या, जर तुम्हाला एखाद्या प्रोडक्टमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही असे प्रोडक्ट घ्या जे चांगले असले पाहिजे, त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे. जे मी तुमच्यासोबत शेअर करते त्याची क्वालिटीही छान आहे, ते प्रोडक्टही छान आहे, त्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहे आणि जे मी पर्सनली यूज केलेले आहे. तर आयब्रोसाठी ही पेन्सिल आहे, ही के ब्युटीची पेन्सिल आहे. तर जेव्हा तुम्ही नवीन असता, आयब्रोज फिल करायच्या असतात, तुम्हाला आवडतात आयब्रो फिल करायला किंवा मेकअपमध्ये आपल्याला आयब्रोज फिल करायच्या असतात, तर तेव्हा नेहमी अशा प्रकारची पेन्सिल घ्यायची. नेहमी अशा प्रकारची पेन्सिल घ्यायची ज्याला मागे कोंब असेल आणि ही पेन्सिल तर ड्रॉ करायची, जिथे जिथे गॅप असेल तिथे तिथे, जास्त डार्क नाही, एकदम हलक्या हाताने ड्रॉ करायची. आणि हा जो कोंब आहे तो फक्त असं सेट करायचं. 70 रुपयाची पेन्सिल आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये शॅडो पॅलेटमध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल ते म्हणजे स्विस ब्युटीचं हे पॅलेट. ह्याच्यामध्ये तुम्हाला 9 कलर्स येतात आणि मला असं वाटतं नवीन शिकणाऱ्यांसाठी हे पॅलेट बेस्ट आहे. तुम्हाला दुसरं कुठलंच पॅलेट घेण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये सगळे शेड आहे, मॅटसुद्धा आहेत आणि शिमर पिगमेंटेशन तुम्ही बघू शकता एकाच याच्यामध्ये किती जास्त ते पिगमेंटेड आहेत.
पिग्दा आहे.
हे शिमर शेड आहेत आणि हे मॅट शेड आहे, हे मॅट शेड आहेत. तर तुम्ही बघू शकता एकाच ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे 9 कलर्स मिळतात, त्याच्यामुळे दुसरा पॅलेट घेण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तुम्हाला जर लायनर लावता येत असेल तर आजकाल बाजारामध्ये खूप जास्त ऑप्शन आहेत, तुम्ही ते घेऊ शकता. किंवा जर तुम्ही नवीन असाल तर मी सांगेल की तुम्हाला हे पेन लायनर तुम्ही यूज करू शकता. हे पेन लायनर तुम्ही यूज करू शकता. याची फार जास्त प्रॅक्टिस लागते, तुम्ही प्रॅक्टिस करा आणि मगच हे लावा. नेक्स्ट आहे ते म्हणजे हे ब्लू हेवनचं लायनर, तुम्ही हे घेऊ शकता.
का
काजळमध्ये माझ्याकडं एक ऑप्शन आहे, तो म्हणजे शुगरचा. खूप छान आहे, ब्लॅक आहे आणि एकदा लावल्यानंतर पटकन निघत नाही, त्याच्यामुळे हे खूप जास्त महागातली लिपस्टिक घ्यायची नाही आहे.
छान
अगदी 100 रुपयापर्यंत जर लिपस्टिक घ्यायची असेल तर मी सजेस्ट करेन L18ची ही लिपस्टिक, लिक्विड लिपस्टिक खूप छान आहे. शेडसुद्धा खूप एकदम लाईट वेट वाटते, खूप जास्त हेवी हेवी आपल्याला फील होत नाही.
नंतर सुंदर आहे.
मेबलिनची रेड कलर आहे आणि तुमच्याकडे ऑप्शनला मला असं वाटतं 2-3 कलर असणं फार जास्त गरजेचं आहे लिपस्टिकमध्ये, तर रेडसुद्धा त्याच्यातलाच आहे. तर लिपस्टिक खरंच खूप छान आहेत, मी पर्सनली यूज केलेल्या आहेत.
तुमचे
ह्याच्यामध्ये मरून एक शेड होता माझ्याकडे, पण तो आता संपलेला आहे. हा एकच
बाकी आहे.
इनसाईटची लिपस्टिक खरंच ही जशी इथे नाव दिलं आहे ना नॉन ट्रान्सफर, तर सेम तशीच आहे. एकदा लावल्यानंतर पटकन न निघणारी ही लिपस्टिक आहे.
आहे.
ही NY बेची, तर NY बेकडनं मला फ्री गिफ्ट आलेलं होतं, तर ती ही लिपस्टिक आहे आणि खरंच ही लावल्यानंतर भरपूर वेळ राहते. तुम्ही किती खाल्लं पिल्लं तरीसुद्धा ही निघत नाही, तुम्हाला ती काढावी लागते. तर ही सुद्धा एक लिपस्टिक, कुठलेही जर लिपस्टिक घ्यायच्या असतील तर त्या तुम्ही घेऊ शकता.
पैकी आहे
हे आम्ही तुम्हाला सजेस्ट केले, तुम्हाला सांगितलेले चांगले चांगले प्रोडक्ट आहेत जे मी तुम्हाला सजेस्ट केले.
जे केलेले आहे.
म्हणजे स्वस्तातला मस्तातला मेकअप म्हणजे तुम्ही काही पण घ्याल आणि ते लावाल आणि आपल्या चेहऱ्याची वाट लावून टाकाल असं करू नका. एखाद्या प्रोडक्टमध्ये जर तुम्हाला इन्व्हेस्ट करायचे असेल तर ते प्रोडक्ट तेवढंच चांगलं पाहिजे. कमी किमतीचं जरी असलं तरी ते प्रोडक्ट तेवढंच चांगलं पाहिजे. असेच प्रोडक्ट तुम्ही निवडा आणि तेच मी तुमच्यासोबत आज शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या पुरतं एवढंच, भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर मला खरंच कमेंट करून सांगा की तुम्हाला हा कसा वाटला व्हिडिओ. तर आजच्या पुरतं एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.